घरचे जे आहेत आजी आणि कल्पना जे आहेत त्या वरतून खाली अस आलेल्या आहेत, कारण त्यांना अतिशय छान सुगंध आलेला असतो आणि त्या सुगंधामुळे ती आता किचनच्या बाहेर येऊन थांबलेल्या आहेत. तर त्या आल्यानंतर आता त्या दोघीजणी विचारू लागतात की काय झालं, काय केलं होतं. तर आता इथे ती दुसरी जी आहे तिला पाहता येतं खरंच त्यांचा काहीतरी पदार्थ चाललेला असतो बनवायचा, पण आता इथे तिचा तो सुद्धा बनवून झालेला नाही आहे आणि म्हणूनच आता इथे ही जी हे आहे तिची काहीही करून तपासणी केली पाहिजे असं तिला वाटत असतं. तर आता इथे हा जो अश्विन आहे तो येतो. अश्विनची फेवरेट पनीर आणि आणखी कशाची भाजी भाजी तर अश्विनची फेवरेट असते ती भाजी. आणि अश्विन आल्या आल्याच विचारतो की ही भाजी कोणी केली आहे, कारण अश्विनला सेम टू सेम तशीच चव लागते आहे आणि त्याचमुळे आता त्याला असं वाटतं की ही जर ही भाजी नक्कीच त्या घर ह्या सॉरी त्याच्या घरच्यांनीच केली आहे आणि म्हणूनच तो असं म्हणत आहे. पण आता इथे अशा वेळेस कुणीही मदत करत नाही हे तिने पाहिलेलं आहे. तर आता इथे ही जी प्रिया आहे तिला आता काहीही करून आता सुभेदारांच्या घरी जायचं आहे, सुभेदारांच्या घरात प्रवेश मिळवायचा आहे. त्यासाठी तिचे कटकारस्थान हे शांत अजिबात बंद होत नाही. इकडे आता हा जो अर्जुन आहे त्याने मधुभाऊंना सांगितलेला आहे, त्याने मधुभाऊंना पुरावासुद्धा दाखवलेला आहे की हा जो जोशी आहे तो अतिशय चांगला माणूस नाही आहे आणि तो खूप डेंजरस आहे आणि तो अति याला महिपतला मिळालेला आहे हे सुद्धा आता त्यांनी सांगितलेलं आहे. तर आता हे जे मधु आहे ते त्यांच्यावरती विश्वास ठेवत नव्हते, पण आता पुराव्यासकट दाखवल्यामुळे मधुभाऊंना त्यांच्यावरती विश्वास ठेवावा लागतो आणि त्याचमुळे आता मधुभाऊ जे आहेत ते म्हणतात की मी एवढा विश्वास ठेवलो ह्या माणसावरती आणि ह्या माणसाने मला काय दिलं, तर त्याचनंतर आता सगळेजण असं करतात असं आता इथे तो म्हणत असतो. आणि त्याचनंतर आता इकडे हा जो अर्जुन आहे तो जोशी वकिलाच्या घरी आलेला आहे आणि त्या जोशी वकील सॉरी घरी नाही, त्या जोशी वकिलाच्या ऑफिसमध्ये गेलेला आहे. आणि आता ह्या ऑफिसमध्ये आल्यानंतर अर्जुनने खूप तोडफोड केली आणि त्या जोशी वकिलाला खरं काय आहे ते विचारलं. तर त्यावेळी आता हा जो जोशी वकील आहे त्यांनी सगळं काही खरं हे केलं, म्हणजेच त्याने सगळं काही खरं सगळ्यांसमोर सांगितलं आणि स्वतःचा जीवही वाचवला आणि मित्राच्या इज्जतीचाही विचार केला नाही असं आता इथे ते म्हणत असते. आणि त्याचनंतर आता इकडे हा जो अर्जुन आहे तो महिपतची कॉलर पकडतो आणि म्हणतो की हे बघ, आता इथून पुढे जर माझ्या ह्यांना घरातल्यांना काही प्रॉब्लेम झाला तुझ्यामुळे तर मी तुला सोडणार नाही, अशी धमकी आता इथे तो त्याला देऊन जातो. त्यानंतर आता इकडे अर्जुनसोबत चैतन्यसुद्धा असतो. चैतन्याला देखील अर्जुनची काळजी वाटत असते, कारण आत्तापर्यंत चैतन्याने कधीही अर्जुनला अशा अवस्थेत पाहिलेलं नाही आहे. आणि तरीसुद्धा आता ह्या सगळ्या गोष्टीमुळे आता हा जो हे आहे तोही शांत बसणार नाही असं त्याला वाटत असतं. तर आता इकडे अर्जुन जो आहे तो मधुभाऊंकडे आलेला आहे आणि मधुभाऊंना त्यांनी सांगितलेलं आहे की मधुभाऊ, हा जो जोशी वकील आहे तो तुम्हाला खोटारडे सल्ले देत आहे आणि त्या सल्ल्यावरून तुम्ही हॉस्पिटल सॉरी तुम्ही इकडे जात आहात पोलीस स्टेशनला. त्यामुळे मी सांगतो आहे तुम्हाला कुठेही जायची काही गरज नाही आहे. फक्त त्यांनी जेव्हा विचारेल तेव्हा फक्त त्याला म्हणायचं की हो, मी गेली होती सही करायला, चालेल, असं आता इथे अर्जुन म्हणत असतो. आणि त्याचनंतर आता इथे अर्जुन जो आहे तो ते सत्य दाखवतो आणि अर्जुनलाच ते पाहून खूप मोठा धक्का बसतो, कारण खरंच हे सगळं असं लोकांच्या तोंडून ऐकल्यानंतर आता खूप मोठा धक्का बसतो. मी आता ह्या सगळ्याचा विचार आधी हे केला नाही, या सगळ्याचा विचार आधी जर केला असता तर हे एवढं सगळं झालंच नसतं. आणि त्याचनंतर आता इथे ही जी विमल आहे ती स्वयंपाक बनवत असते, पण आता सायलीला सुद्धा घरच्यांसाठी बनवायचा असतो, म्हणूनच आता दोघीजणी शक्कल लढवतात. तर आता सायली जी आहे ती म्हणते की ना तू ना मा माग माझ्या वेळेस इथे किचनपाशी थांबत जाऊ नकोस आणि पुढच्या वेळेस तू एक काम करायचं की तू रूमची खिडकी उघडायची आणि त्यातनं तू तुझे हे घ्यायचं, ड्रेस वगैरे घ्यायचं आणि तिथून चालते व्हायचं. आता इथे ह्याच्यामध्ये काहीही दाखवत आहे. तर त्या सायलीच्या हाताची पदार्थाची चव हे खूप हे छान झालेली असते आणि आता तिच्या पदार्थाचा वाससुद्धा पूर्ण घरामध्ये दरवळत असतो. तर त्याचमुळे आता इथे पूर्णाजी आणि कल्पना ज्या आहेत त्या वरतून खाली आलेल्या आहेत आणि पूर्णाजी म्हणते की आज असं काय बनवलंय की सगळा सगळा सगळीकडेच घमघमाट चाललेला आहे. तर आता ही जी सायली आहे ती गप्प बसते आणि ही जी ही आहे ती म्हणते की काय आहे ना पूर्णाजी, हे सगळं आता मी बनवलं आहे आणि आज एक स्पेशल डिश आहे बरं का, आणि त्यासाठीच तुम्हाला एवढं गोड खायला मिळत आहे, असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर आता इथे कल्पनासुद्धा तिच्यासोबतच असते आणि कल्पनाचं आणि त्याच्या मु तिच्या मुलाचं बोलणं हे चालूच असतं, पण तो सुद्धा कुणासोबतही बोलत नाही आणि जेणेकरून आपलंही त्याच्यासोबत बोलणं होईल असं कोणत्याही मुलाबरोबर ती बोलत नाही. इकडे आता ही जी पूर्णाजी आहे ती इथे टेबलवरती बसते आणि आता तिथे वाढायला सांगते. तर वाढल्यानंतर आता इथे टेस्ट करून पाहते तर काय पूर्णाजीने नाही तर हा स्वयंपाक कल्पनाने बनवलेला, सॉरी हा स्वयंपाक प्रतिमाने बनवलेला आहे आणि त्या सगळ्यात एवढं चकित होण्यासारखं असं काहीच नाही आहे असं आता इथे तो म्हणत असतो. आणि त्याचनंतर आता ज्यावेळी पूर्णाजीला कळणार आहे की हा स्वयंपाक विमलने नाही तर हा स्वयंपाक सायलीने बनवलेला आहे तर काय होणार आहे. तर आता ज्यावेळी आता इथे ह्यांना कळते की हा स्वयंपाक विमलने बनवलेला आहे तर त्याचवेळी आता यांना खूप वाईट वाटलेलं आहे. कारण आता कुठे ते छान पदार्थ खायला बसणार होते तेवढ्यात त्यांनी खरं सांगितलं आणि त्या खऱ्यामुळे आता ते ती जी हे आहे ते खात नाहीत. तर आता हा जो अर्जुन आहे तो आता महिपतच्या केबिनमध्ये इकडे आता मधुभाऊंना घेऊन गेलेला आहे. कारण महिपत सम याच्यासमोर जोशीला मधुभावासमोर कसं मारायचे हे आता इथे हा अर्जुन पाहत असतो. तर आता तो जो जोशी आहे तो म्हणतो की अर्जुन सर तुम्ही इथे? तर आता हा जो अर्जुन आहे तो म्हणतो की हो मी इथे, कारण आता तू पराक्रमच असा केला आहे म्हटल्यानंतर मला यावंच लागणार. तर त्यानंतर तर तो घाबरतो की काय झालं असेल बाबा. तर त्याचनंतर आता इथे छान तुकडे केलेले हे सुद्धा दिसतात. तर त्यामुळे आता इथे हा जो जोशी आहे तो महिपतचा माणूस आहे म्हणून मधुभाऊंना वाटतं की नाही नको, याच्याशी संपर्क ठेवण्यात काही एक पॉईंट नाही आहे. कारण जर आपल्याला कुणाची वेळ लाग गरज लागली तर हा मुलगा लवकरात लवकर सगळ्यांसाठी धावून येणार आहे असं आता इथे म्हणजे मधुभाऊंना कळते की खरंच मी खूप मोठी चूक केली, मी ह्या माणसांवरती विश्वास ठेवला. खरं तर मी अर्जुनवरती विश्वास ठेवायला हवा होता, ज्याच्यावरती विश्वास ठेवायला हवा होता तो आता जेलमध्ये आहे आणि ज्याच्यासाठी आज घरामध्ये झाडू मारत आहेत तो मुलगा आज घरीच आहे. तर आता इथे नेमकं म्हणजेच आता कुणी कोणाला इथे सोडवण्याचा प्रयत्न करते की नाही हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. आणि त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि शेजारच्या बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन सिरियलच्या डेली अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आता thanks for watching.